नमस्कार, मी राजीनामा देईन, योगेश कदम यांचं अनिल परब यांना खुलं आव्हान. अनिल परब यांनी शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर गंभीर आरोप केले होते. परब यांच्या या आरोपांना आता कदम यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी शिवसेना ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर काही गंभीर आरोप केले होते. योगेश कदम यांचे कार्यकर्ते वाळू चोरीमध्ये सहभागी आहेत, असं परब यांनी म्हटलं होतं. तसंच योगेश कदम यांच्या आईच्या नावाने मुंबईत सावली रेस्टॉरंट अँड बार आहे. या ठिकाणी पोलिसांनी छापा मारला. मुली ताब्यात घेतल्या. हा डान्स बार आहे, असा दावा देखील परब यांनी केला होता. त्यानंतर आज योगेश कदम यांनी पत्रकार परिषद घेऊन परब यांच्या आरोपांना जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी अर्धवट ज्ञान आणि अर्धवट वकील परब यांनी माझ्यावर नियम मोडून आरोप केले. परबांनी आपल्या अकलेचे तारे तोडले. त्यांनी वाळू चोरीचा आरोप केला. अनिल परबांविरोधात मी हक्कभंग आणणार आहे. अनिल परबांविरोधात कायदेशीर कारवाई करणार आहे. माझ्या आईचा काही संबंध नसताना आरोप करण्यात आले. कोणत्याही प्रकरणाशी माझा संबंध असला तरी मी राजीनामा देईल. चुकीचे आरोप करून आईला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. अनिल परबांना माफी मागावी लागेल, असा इशारा यावेळी योगेश कदम यांनी दिला आहे. पुढे बोलताना ते म्हणाले की, मी वाळू विकली. वाळू विक्रेत्यांना माझा आश्रय आहे, असे आरोप परब यांनी केले. मंडणगडच्या महादेव नाल येथे पाणी साचत असल्याने गाळ काढला पाहिजे ही मागणी केली. नियमानुसार त्याला परवानगी होती. तिथे पाचशे ब्रासची परवानगी होती. ही परवानगी मिळाल्यानंतर न्यायालयाच्या नियमानुसार रॉयल्टी भरली होती. मे महिन्यात गाळाचा उपसा झाला. खेडमध्ये जगबुडी नदीचं पाणी शिरतं. तेथील गाळ काढला जावा अशी नागरिकांची मागणी होती. जगबुडी नदीत गाळ आहे, वाळू नाही. घरकुलचा आणि जगबुडी नदीचा वाळूचा काही संबंध नाही. गाळ काढून नेण्याची जबाबदारी चोवीस शेतकऱ्यांना नियमाने दिली होती. हा गाळ विकला जात नाही, कोणी तो घेत नाही, असं कदम यांनी म्हटलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.